नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे सिडको भरतीविषयी. तर बघूया की इन्फॉर्मेशन काय आहे या पूर्ण व्हिडिओद्वारे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. अशाच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम्स चे बॅचेस कंडक्ट केल्या जातात. त्यामध्ये आपण काय काय घेतो, तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण आणि सगळं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला अनलिमिटेड टाइम ऍक्सेस मिळणार. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सोबत तुम्हाला अवेलेबल असते आणि ई बुक नोट सुद्धा आम्ही अवेलेबल करून देतो. आपण तलाठी भरतीसाठी एक स्पेशल ऑफर आणलेली आहे 15 ऑगस्ट पर्यंत. ती ऑफर ही आहे की आपला एक वर्षाची व्हॅलिडिटी फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये येत आहे. या सगळ्या फीचर्स सोबत तलाठी भरतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की जवळपास 1700 जागा आलेल्या आहेत. तर तुम्हाला त्या जागांमध्ये आपलं एक नाव बघायचं असेल तर 500 रुपयामध्ये ही ऑफर तुम्हाला एक वर्षासाठी मिळणार आहे. मग ते लेक्चर्स असो, टेस्ट सिरीज असो किंवा ई बुक नोट्स असो, सगळंच. तर तुम्हाला ऑफर अवेल करायसाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. तर आपण बघूया की <clears throat> information काय आहे सिडकोची. सिडकोमध्ये होणार लवकरच नोकरी भरती. 160 पदांसाठी प्रक्रिया शासनाकडून सुरू, प्रशासनाकडनं सुरू. शहर रचना आणि गृह विकास क्षेत्रात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या सिडको महामंडळात गेल्या काही वर्षांपासून मनुष्यबळाची कमतरता भासत होती. म्हणून अलीकडेच 160 पदांसाठी ऑनलाईन परीक्षा पार पडली. ठीक आहे. सिडको मध्ये सध्या मंजूर 2797 म्हणजे जवळपास 2800 पदांपैकी 1619 पदे रिक्त आहेत म्हणतात. 2800 पदांपैकी 1600 पदे जवळपास रिक्त आहेत. यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण येत आहे. कामाचा हा भार निवृत्त होण्याच्या कर्मचाऱ्यांची संख्या पाहता कार्यक्षमता अबाधित ठेवण्यासाठी नव्या भरतीची गरज होती. तर 2025 या वर्षात बॅकलॉग भरून काढण्याचे नियोजन केलेले आहे. नियोजन केलेले आहे. इथेच आपल्याला कळत आहे की सिडकोच्या जागा लवकरात लवकर एक महिन्याच्या आतमध्ये येणार आहेत. तरुणांना संधी. 130 पदांसाठी ऑनलाईन परीक्षा पार पडली आहे.
आणि एवढ्यावरच न थांबता रिक्त असलेली विविध सर्व वर्गातील पदे गरजेनुसार भरण्याचे सिडकोने ठरवलेले आहे. म्हणजे जे 160 130 पदांची जी जागा झालेली आहे एक्झाम ती वेगळी, आता उरलेल्या ज्या जागा आहेत त्यांच्यासाठी परत एक्झाम येणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सिडकोचा जो पेपर आहे तो खूप इझी असतो, त्यामुळे तो खूप अचिवेबल आहे. जर तुम्ही लवकरात लवकर आता अभ्यास सुरू कराल तर खूप लवकर तुम्ही तो क्रॅक करू शकाल, मन लावून अभ्यास केला तर. ठीक आहे. पदोन्नती रखडली, त्या दृष्टीने सिडको व्यापक नियोजन सुरू आहे, केली विश्वसनीय माहिती. तर काय म्हणताय की लेखक विभाग, सुरक्षा, अग्निशमन, गट क, तांत्रिक क्षेत्रातील अनेक पदे सध्या रिक्त आहेत. तर मोस्टली गट क, गट ड, अग्निशमन, लेख विभाग या सगळ्या पोस्टची वेकेन्सी येणार आहे. तुम्ही कोणत्या पोस्टसाठी इलिजिबल आहात? जर तुम्हाला लेख विभागमध्ये जायचं आहे आणि तुमच्याकडे टायपिंगची सर्टिफिकेट नसेल तर तोपर्यंत ते बनवून ठेवा, कारण की 2-3 महिन्यामध्ये आपल्याला ते पण वेळ लागतो है ना. पहिले एक्झाम द्यावं लागते, मग रिझल्ट येतं आणि मग ते सर्टिफिकेट मिळतं, बरोबर आहे. तर टायपिंगचं ते पण तुम्ही करून ठेवू शकता. या 3-4 पोस्टसाठी जागा येणार आहेत आणि भरपूर जागा येणार आहे. जर 1600 जागा रिक्त आहेत म्हणत आहेत तर त्यानुसार तुम्ही आपली अभ्यास सुरू करा. कुठे अडकलात टेक्निकलसाठी, नॉन टेक्निकलसाठी, तर OO अकॅडमीमध्ये प्रत्येकच प्रकारच्या बॅचेस घेतल्या जातात आणि तुम्हाला त्या प्रकारे गायडन्स सुद्धा दिलं जातं. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही होती आजची माहिती. तुम्हाला माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. Thank you so much.